लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जूनला लागणार आहेत. मात्र 10 जूनला दिल्लीत महत्त्वाची घडामोड घडणार आहे याची चर्चा आता सध्या सुरू झाली आहे. कारण अजित पवारांनी केलेल्या सूचक विधानामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. 10 जूनला दिल्लीत काही वेगळं घडलं तर राष्ट्रवादीचा वर्धापन दिन पुढे जाण्याची शक्यता असल्याचं विधान अजित पवारांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिन 10 जून रोजी होणार होता, मात्र तो पुढे ढकलण्यात येणार असल्याची शक्यता अजित पवारांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे 10 जूनला दिल्लीत मोदींचा शपथविधी होणार की काही वेगळं घडणार याचीच सध्या चर्चा सुरू आहे.
मग ते षण्मुखानंदला घ्यायचं का तालकटोराला दिल्लीमध्ये घ्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी ठरवू. 10 जूनलाच होईल असं सांगता येत नाही, कारण 10 जूनला जर काही वेगळं दिल्लीमध्ये त्या दिवशी घडलं तर 2 दिवस पुढं पण ते जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. 2-3 दिवस ह्याची पण कृपा करून कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. पण 10 जूनला आपला वर्धापन दिन आहे तो मात्र वेगवेगळ्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं साजरा करण्याच्या बद्दलचा कार्यक्रम हा सगळ्या जिल्हाध्यक्षांना, कार्याध्यक्षांना, सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना दिला जाईल.